शिवजन्मोत्सवाची तयारी झाली सुरू. मध्यवर्तीच्या अध्यक्षपदी सुभाष पवार. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षपदी सुभाष पवार तर कार्याध्यक्षपदी रवी मोहिते यांची निवड झाली. खजिनदारपदी सुशील बंदपट्टे यांची निवड झाली आहे. मध्यवर्ती महामंडळाची बैठक शिवस्मारक सभागृहात रविवारी झाली. या बैठकीत नव्या पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. यावेळी मंडळांचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, ट्रस्टी दिलीप कोल्हे, माजी नगरसेवक जयकुमार माने, अमोल शिंदे, मनीष देशमुख, नागेश ताकमोगे, राजन जाधव, अमोल शिंदे, माऊली पवार, जी के देशमुख, विनोद भोसले, सुनील रसाळे, श्रीकांत डांगे, डॉक्टर शिवरत्न शेटे, प्रतापसिंह चव्हाण, श्रीकांत घाडगे, बाळासाहेब पुणेकर, स्वाती पवार आणि महामंडळाचे मावळते अध्यक्ष मतीन बागवान यांची उपस्थिती होती. महामंडळाच्या वतीनं यंदाच्या वर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्धार करण्यात आला आहे.
पवार यांची निवड करण्यात आलेली आहे आणि यावर्षी पंधरा फेब्रुवारी या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना डाळिंब यार्ड मैदान इथं होणार आहे. सतरा तारखेला दरवर्षीप्रमाणे भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान भरणार आहे. अठरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशामध्ये ज्याची आतुरतेने वाट बघितली जाते आणि ह्या सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाला आहे, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा रात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी लाखो माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मध्यवर्ती महामंडळाची विनंती आहे, आवाहन आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळणा सोहळ्यासाठी त्यांनी मोठ्या संख्येनं अठरा तारखेला रात्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमायचं आहे आणि एकोणीस तारखेला शेकडो शिवप्रेमी मंडळांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. या सगळ्याच कार्यक्रमामध्ये, सगळ्या सोहळ्यांमध्ये सगळ्या शिवप्रेमींनी, माता भगिनींनी, सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं आणि सोलापूर शहरातील शिवजन्मोत्सव भारताला हेवा वाटेल अशा पद्धतीचा साजरा करावा.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.